आज महायुतीची पुणे जिल्ह्यामध्ये प्रथम बैठक एकत्र होते असं समजतंय.
होय, होते. आता निवडणुका लागल्यात, खासदारकीची निवडणूक लागलेली आहे. खासदारकीसाठी ही जागा अजितदादा पवारची राष्ट्रवादी मागते. आधी सेना आणि भाजप एकत्र असताना ही जागा एकनाथ शिंदे साहेब प्रोटोकॉलने मागत होते, पण आता नक्की उद्या काय निर्णय होईल, मग खूप लोक इच्छुक आहेत. शिवाजी आढळराव पाटलांचं कार्य त्या ठिकाणी आपण पाहताय की ते सतत पराभवानंतर सुद्धा जनतेमध्ये फिरतायत. शिवाजी आढळराव पाटलांचं नाव पुढे येत आहे, आदरणीय महेशदादा लांडगे यांचं नाव पुढे येत आहे, आदरणीय प्रदीपजी दादा कंद यांचं नाव जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आहेत त्यांचं नाव पुढे येत आहे. त्यानंतर सन्माननीय मंगलदास बांदल यांचं नाव पुढे येत आहे. त्याचप्रमाणे सन्मान्य सन्माननीय पार्थ पवार असतील आणि आपल्या सर्वांचं या विभागाचं नेतृत्व दिलीपराव वळसे पाटील साहेब यांचं नाव देखील सुद्धा चर्चेमध्ये पुढे येत आहे. उद्या राजकारणामध्ये काय होईल आम्ही सांगू शकत नाही, परंतु मात्र चर्चा ही होणारच. उद्या काय होईल याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे ह्या बैठका होणार, बैठकीमध्ये मतमतांतर होणार आणि आपापल्या पद्धतीने प्रत्येक जण विचार करून आपण कशा पद्धतीने या सगळ्या निर्णय गोष्टीकडे उद्याच्या विजयाच्या दिशेने पाऊल टाकणार अशा पद्धतीचे भूमिका महा महाविकास आघाडीच्या समोर जेव्हा स्पर्धा आता उभी राहणार आहे त्याच्यामध्ये महायुती म्हणून आज एकत्र बैठका राज्यभरामध्ये चालू आहेत. त्यात शिरूर लोकसभेची सुद्धा बैठक त्या ठिकाणी होते.
तर तुमची महायुती आहे, शेतकरी इच्छुक आहे, तुम्ही इच्छुक आहे, आशाताई इच्छुक आहे, विद्यमान आमदार यांना महायुतीची उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. तर तेरा तारखेला पवार साहेब पण येत आहे, तुम्ही त्या कार्यक्रमाला जाणार आहात का? आणि दोन हजार चोवीस ची विधानसभा शरददादा सोनवणे लढवणार का? कोणत्या पक्षाकडून काय पॉलिसी असेल?
नाही, अजून जोपर्यंत लोकसभा उभे राहत नाही, लोकसभा लढवली जात नाही, तोपर्यंत विधानसभेची गणित मांडणं आज तरी कठीण आहे. राहिला विषय शरद पवार साहेब येणार आहे, मी जाणार का? तर मी जाणार आहे, कारण का तर शरद पवार साहेब हे महाराष्ट्राचे नेते आहेत आणि शेतकरी मेळावा आहे. शेतकऱ्यांसाठी तर आपण सर्व मंडळी जाणारच आहोत. आपल्या हिताचा प्रोजेक्ट तिथं आहे, त्याचा शुभारंभ होतोय. मी शंभर टक्के जाणार आहे. सत्यशील दादा पत्रिका घेऊन माझ्या घरापर्यंत आले होते. शेतकऱ्यांच्या दृष्टीने पाऊल टाकत असताना आपण सगळी मंडळी शेतकऱ्यांच्या बाजूने आहोत, त्यामुळे या कार्यक्रमाला मी जाणारच आहे. राहिला विषय विधानसभा लढवायचा, मी अजून वीस वर्ष विधानसभा लढवणार आहे, कारण माझं वय पाहता आणि माझं काम पाहता हे मी आजच सांगून टाकतो तुम्हाला, तिकडे मिळो नाही तर नाही मिळो, लढावं तर लागेल. आपण जनतेत काम करतो, दिवस रात्र जनतेमध्ये काम करतो, विकासाचा विचार करतो, हा तालुका पुढे न्यायचा विचार करतो.
मला यश मिळेल, मला अपयश मिळेल, मला जे मिळेल ते घेऊन मी मात्र रोज लोकांच्या सुखदुःखामध्ये जाणार आहे, या तालुक्याचं काम करणार आहे. मिळालं यश तरी पाय जमिनीवर राहतील, मिळालं मला अपयश तरी मी जनतेमध्ये राहील. त्यामुळे घेतलेला वसा सोडणार नाही आणि जनतेतलं काम केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या निमित्ताने सांगतो.
शेवटचा प्रश्न, विद्यमान आमदार अजित पवारांच्या सोबत जाण्याची दाट शक्यता आहे. सत्यशील शेरकर आणि शरद पवारांची जवळीक वाढलेली आहे. शरद पवारांचा जुन्नरचा विधानसभेचा उमेदवार सत्यशील शेरकर असू शकतात. काय चित्र पाहायला मिळेल जुन्नरकरांना विधानसभेमध्ये? सत्यशील शेरकर, अतुल बेनके, शरददादा सोनवणे, आशाताई बुचके, अजून काही उमेदवार असतील. सत्यशील शेरकरांसारखा तगडा उमेदवार तुमच्या समोर तुल्यबळ असणार आहे.
नाही बघा, असं आहे की जर महायुतीचे उमेदवार समजा अतुल शेठ बेनके झाले आणि महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यशील दादा शेरकर झाले तर मी आशाताई बरोबर लगेच बैठक करेन की आपण काय करायचं ते ठरवलं पाहिजे. आपल्याला त्यांच्या कुणाच्या बाजूने जायचंय की आपल्याला निवडणुका लढवायच्यात. आता मी तुम्हाला सांगितलं की पक्ष पार्टी हे पाहण्यापेक्षा मी जुन्नरचा कार्यकर्ता आहे, मी जुन्नरचा मातीतला, या मातीतला मी सर्वसामान्याचा काम करणारा कार्यकर्ता आहे. माझं काम आहे की लढत राहणं. यश अपयशाची चिंता मी केली, केली नाही. दोन हजार चौदाला माझ्यासमोर नऊ लोक उभे होते, पण लोकांनी मला विजयश्रीची माळ गळ्यामध्ये घातली. निवडणूक आहे त्या सत्यशील दादांना आजच शुभेच्छा देतो. शरद पवार साहेबांचे जर ते उमेदवार झाले तर त्यांना शुभेच्छा आहेत. अतुल शेठला शुभेच्छा देतो, कारण ते आमच्या महायुतीचे आता त्यांचा क्लेम आहे, अजून त्यांनी डिक्लेअर केलेलं नाहीये की बाबा ते अजितदादा बरोबर आहेत की ते शरद पवार साहेबांबरोबर आहेत. ते तर नेहमी म्हणतात की मी तटस्थ आहे किंवा किंवा मी निवडणूक सुद्धा लढणार नाही. तर आता काय होईल काय काय होणार आज मला सांगता यायचं नाही, परंतु जर ह्यांच्या दोघांच्या तिकडे ठरल्या तर मात्र मग आमच्यासारख्या माणसाला लोकांसमोर जाताना मग आम्हाला चिन्हाचा प्रश्न निर्माण होईल. पण जे मिळेल ते चिन्ह घेऊन आम्ही जनतेसमोर जाऊ. निवडणूक तर मात्र लढू, मैदानातून मागे जाणार नाही, निवडणूक लढणार आणि निवडणूक लढून समोर जाणार. ज्या मिळेल त्या गोष्टीचा आम्ही सन्मान करणार, जनतेच्या मताचा आम्ही आदर करणार आणि आम्ही ह्या राजकीय असलेल्या पटलावर सन्मानपूर्वक सर्वांशी संबंध ठेवणार. कुणाच्याही बाबतीमध्ये आम्ही कधीही निंदा नालस्ता केली नाही, करणार नाही, पण जुन्नरचं हित मात्र आम्ही पाहणार, एवढंच सांगतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या. शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.